ऊस शेती परवडत नाही अशी ओरड अनेक शेतकऱ्यांकडून ऐकायला मिळते. मात्र योग्य बियाणं, नियोजन आणि मेहनत घेतली तर ऊस शेतीतूनही चांगलं उत्पन्न मिळू शकतं. हे निपाणी तालुक्यातील आप्पाचीवाडी इथल्या प्रगतशील शेतकरी मिलिंद रावसाहेब जाधव यांनी दाखवून दिलंय. मिलिंद जाधव यांनी अवघ्या 8 गुंठे क्षेत्रात जापनीज व्हरायटीच्या ऊसाची लागवड केली आहे. साधारण वर्षभराच्या कालावधीत या ऊसाचं वजन 4 ते 4.5 किलो झालंय. सध्या एका ऊसाला तब्बल 25 पेरं आली असून प्रत्येक पेराची उंची सुमारे 9 इंच आहे. विशेष म्हणजे या ऊसाची जाडीही 7 ते 8 इंचांपर्यंत वाढली आहे. पुणे बेंगलोर महामार्गावर निपाणी शेजारी आप्पाचीवाडी इथं मिलिंद जाधव हे प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी अवघ्या 8 गुंठे क्षेत्रात जापनीज व्हरायटीच्या ऊसाची लागवड केली असून सर्वसाधारण वर्षभराच्या कालावधीत या ऊसाचं वजन 4 ते 4.5 किलो झालंय. सध्या एका ऊसाला तब्बल 25 पेरं आली असून प्रत्येक पेराची उंची सुमारे 9 इंच आहे. विशेष म्हणजे या ऊसाची जाडीही 7 ते 8 इंचांपर्यंत वाढली आहे. एका ऊसापासून जवळपास 3 लिटर रस निघत असल्यानं या वाणाची उत्पादकता लक्षवेधी ठरत आहे. 8 गुंठ्यांपैकी 3 गुंठे क्षेत्रातील ऊस जाधव कुटुंबियांनी बियाणासाठी विकला असून त्यातून त्यांना 35,000 रुपयांचं उत्पन्न मिळालंय. विशेष बाब म्हणजे ही ऊस शेती करताना त्यांनी कोणताही जादा किंवा महागडा खतांचा डोस दिला नाही. पारंपरिक पद्धतीनं मर्यादित खर्चात आणि योग्य व्यवस्थापन करत हा ऊस पिकवण्यात आलाय. याशिवाय ऊसाच्या ओळींमध्ये कांदे, हरभरा आणि भाजीपाला अशी आंतरपिकं घेतल्यानं जमीन अधिक उपजाऊ राहिली आणि उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोतही निर्माण झाले. त्यामुळं ऊसाची वाढही चांगली झाल्याचं प्रथमेश जाधव यांनी सांगितलं.
आम्ही ही जापनीज व्हरायटीचा ऊस केलेला आहे. 4 वर्षाची आपलं निडवं जोडवं हे ते नव्हतं, ते काढून आपण ही लावण केलेली आहे, लागण केलेली आहे. आणि आपल्या ह्या व्हरायटीमध्ये बियाणे आपण हे लागणमध्ये डोळा काढून डोळा पद्धतीने केलेले आहे लावण. आणि ह्याच्यामध्ये भाजी, कांदा वगैरे हे पण होतं, त्याच्यामुळं आपण ह्याच्याकडे लक्ष एवढं दिलं नाही, त्याच्यामुळे पण हा बिन लक्ष देता पण हा बिन लागवडीचा हा एवढा अप्रतिम ऊस आलेला आहे. आणि ही इतर शेतकऱ्यांनी लागण करावी. आपण ही डिसेंबरमध्ये लागण केली होती. कमीत कमी शेतकऱ्यांनी 8 गुंठ्यामध्ये आपण लागण केली होती. शेतकऱ्यांनी ही कमीत कमी 30-35 हजार पत्र हा 60 रुपये प्रतिप्रमाणे एकरी ऊस केलेला आहे.
सध्या परिसरातील अनेक शेतकरी हा ऊस बियाणासाठी घेऊन जात असून हे बियाणे शेतकऱ्यांना फायदेशीर ठरेल असा विश्वास मिलिंद जाधव यांनी व्यक्त केलाय. बियाणं चांगलं असेल तर त्याचा थेट फायदा उत्पन्न वाढीसाठी होतो हे या प्रयोगातून स्पष्ट झालंय. ऊस शेतीत तोटा होतो, खर्च जास्त आहे अशी नकारात्मक मानसिकता असलेल्या शेतकऱ्यांसाठी जाधव कुटुंबियांचा हा प्रयोग दिशादर्शक ठरलाय. योग्य बियाणं, योग्य नियोजन आणि कष्ट करण्याची तयारी ठेवली तर ऊस शेतीतूनही समाधानकारक उत्पन्न मिळू शकतं हे त्यांनी दाखवून दिलंय. B News साठी आप्पाचीवाडीहून श्रीकांत जाधव.